7 मिनिटामध्ये होतील. अण्णाभाऊ साठेंनी कथा लिहिल्या म्हणून ते कथाकार आहेत. अण्णाभाऊ साठेनं लघुकथा लिहिल्या म्हणून लघुकथाकार आहेत. अण्णाभाऊ साठेनं कादंबरी लिहिली म्हणून कादंबरीकार आहेत. अण्णाभाऊ साठेनं चित्रपट कथा लिहिल्या म्हणून चित्रपट कथाकार आहेत. अण्णाभाऊ साठेनं त्या चित्रपटामध्ये काम केलं हिरो म्हणून, हिरो अण्णाभाऊ साठे आहेत. त्या चित्रपटाचं डायरेक्शन केलं, डायरेक्टर अण्णाभाऊ साठे आहेत. त्या चित्रपटासाठी गीत लिहिलं, गीतकार अण्णाभाऊ साठे आहेत. ते गायलं, गायक अण्णाभाऊ साठे आहेत. ते गाताना त्या ठिकाणी हार्मोनियम वाजवला, तबला वाजवला, वादक अण्णाभाऊ साठे आहेत. त्यांनी माझा रशियाचा प्रवास वर्णन नावाचं प्रवास वर्णन लिहिलं, प्रवास वर्णनकार अण्णाभाऊ साठे आहेत. त्यांनी पवाडा लिहिला म्हणून पवाडाकार अण्णाभाऊ साठे आहेत. तो गायला म्हणून शाहीर अण्णाभाऊ साठे आहेत. त्यांनी नाटक लिहिलं, नाटककार अण्णाभाऊ साठे आहेत. त्यांनी लोकनाट्य लिहिलं, लोकनाट्यकार अण्णाभाऊ साठे आहेत. लोकनाट्यामध्ये असणारं वग लिहिलं, वगनाट्यकार अण्णाभाऊ साठे आहेत. तमाशा लिहिला, तमाशाकार अण्णाभाऊ साठे आहेत. त्या तमाशामध्ये काम केलं, कलावंत अण्णाभाऊ साठे आहेत. त्यांनी मुंबई महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी छकड लिहिली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होते कायली, छकडकार अण्णाभाऊ साठे आहेत. गोव्यामध्ये ज्यावेळेस रणसंग्राम सुरू झाला गोवा भारतात येण्यासाठी, चला गोव्याकडे जाऊ असं म्हणत गोवा रणसंग्रामामध्ये सुद्धा महत्वाचा रोल अण्णाभाऊ साठेनं निभावलेला आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये महत्वाचा रोल केलेला आहे. कामगार असणारे अण्णाभाऊ साठे, कामगाराचा नेता असणारे अण्णाभाऊ साठे. तुमच्या नांदेडच्या पलीकडे गेल्यानंतर तेलंगणा आहे. ह्या तेलंगणासाठी सुद्धा त्यांनी ज्यावेळेस रणसंग्राम चालू होता आणि स्वातंत्र्य तेलंगणाची मागणी चालू होती, त्यावेळेस अण्णाभाऊ साठेनं त्या ठिकाणी तेलंगणाचा पवाडा सुद्धा लिहिला. पंजाब दिल्लीमध्ये ज्यावेळेस त्या भागामध्ये दंगे सुरू झाले हिंदू मुस्लिमांचे, त्यावेळेला त्यांनी पंजाब दिल्लीचा दंगा नावाचा पवाडा लिहिला. बंगालमध्ये ज्यावेळेस दुष्काळ पडला त्यावेळेस त्यांनी एक पवाडा लिहिला, त्या पवाड्याचं नाव होतं बंगालची हाक. ज्यावेळेस आंतरराष्ट्रीय पटलावरती युद्ध छेडण्यात आलं आणि युद्ध छेडण्यात आल्यानंतर रशियामध्ये खूप सारे निष्पाप स्त्री आणि पुरुष मारले जात होते, त्यावेळेस त्यांनी पहिला पवाडा लिहिला. त्या पवाड्याचं नाव होतं स्टॅलिनग्राडचा पवाडा. छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा पहिल्यांदा रशियामध्ये गायला म्हणून ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाहीत फक्त, तर ते शिवशाहीर अण्णाभाऊ साठे सुद्धा आहेत. त्यांचं जेवढं साहित्य आहे हे साहित्य भारतातल्या सर्व भारतीय भाषेमध्ये आहे, 14 भारतीय भाषेमध्ये आहे आणि आंतरराष्ट्रीय पटलावरती जवळपास 27 भाषेमध्ये आहे.
27 भाषा म्हणजे मराठी, हिंदी, इंग्रजी इकडे जे आहेत, पण त्याचबरोबर फ्रेंचमध्ये आहे, रशियन भाषेमध्ये आहे, झेकमध्ये आहे, पॉलिशमध्ये आहे. आता तुमचे डोळे असे मोठे मोठे होत असतील, तुम्ही म्हणता, अरे झेक काय भानगड आहे? आता आपण जे बोलता बोलता म्हणतो मी किती काय झक मारायला आलो का, तसं काय शिवी वगैरे काय आहे का? तर शिवी वगैरे नाही बांधवांनो, झेकोस्लोव्हाकिया नावाचा एक देश आहे, त्या देशाच्या भाषेचं नाव झेक आहे. मी पॉलिशचा उल्लेख केला, बुटाला मारायचा पॉलिश नाही के साहेब, बुटाला मारायचा पॉलिश नाही, ते पोलंड नावाचा देश आहे आणि त्या देशातली भाषा जी आहे त्या भाषेचं नाव हे पॉलिश आहे. मी ह्या सर्व गोष्टी ह्यासाठी सांगितल्या. ह्या सर्व गोष्टी ऐकल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते, एकही गोष्ट मांगायसाठी पर्टिक्युलर फक्त तुमच्यासाठी केलेली नाही, या देशातल्या नागरिकासाठी केलेली आहे, या जगातल्या शोषित वर्गासाठी साहित्य त्यांनी निर्माण केलेलं आहे. म्हणून annabhausathe ते माझे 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 असं म्हणत म्हणत एवढीच जातीची मिठी मारली की बाकीचे लोक म्हणाले मग आपलं काय बाबा, ते मांगायची जयंती ते करतील त्यांचं त्यांचं. परंतु या chikalthana मध्ये एक आशादायी चित्र पाहायला मिळालं. या ठिकाणी विविध जाती धर्माचे लोक एकत्र येऊन या ठिकाणी जयंती साजरी करत आहेत. खूप दुर्मिळ चित्र आहे. आज जमाना असा आहे, जातवार जयंतीचा जमाना आहे. जातीच्या महापुरुषाची जातीच्या लोकांनी जयंती साजरी करायची. त्या काळामध्ये तुम्ही एवढं मोठं धाडस केलेलं आहे, त्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे बांधवांनो. आज वातावरण खूप खराब झालेलं आहे, ह्या पार्श्वभूमीवरती तुम्ही हे केलेलं आहे. annabhausathe च्या संदर्भाने जर विचार केला, लहानपणापासूनच उदाहरण घ्या. ज्यावेळेस लहानपणी वय वर्ष 11-12 असताना ज्यावेळेस मुंबईमध्ये गेले, त्या ठिकाणी चांदबीबी नावाची एक महिला होती, तिच्या नावाने ती चाळ होती, चांदबीबी चाळ. तर लहानपणी सांभाळण्याचं काम चांदबीबी नावाच्या मुस्लिम लेडीजने केलेलं आहे annabhausathe लहानपणी 11-12 वर्षाचा असताना. ही गोष्ट आमच्या लक्षात असली पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, नागपूरहून एक हसीना नावाची छोटी मुलगी, 15-16 वर्षाची मुलगी, काही लोकांनी जबरदस्ती मुंबईमध्ये आणलं आणि त्या लोकांच्या तावडीतून ती पोरगी सुटली आणि ते भाऊराव साठे यांना मिळाले, म्हणजे annabhausathe यांच्या वडिलांना. भाऊराव साठे हळव्या मनाचा माणूस, त्यांना घरी आणलं, तिचा सांभाळ केला. 15-16 वर्षाची पोरगी मुस्लिम समाजातली, तिचं नाव हसीना, तिचं नाव हसीना. ह्या हसीना काही दिवस सांभाळण्याचं काम साठे कुटुंबियांना केलेलं आहे. जात पात इथं येतोच कुठं, माणूस आणि माणुसकी सगळ्यात महत्वाची आहे, ती साठे कुटुंबियांनी दाखवलेली आहे, ती महापुरुषांनी दाखवलेली आहे. ते असं म्हणले का हसीना मुसलमानाची आहे तर मग आमच्याकडे नको बाबा, नाही, ते ऍडजस्ट केलं. नंतरच्या कालखंडामध्ये चांदबीबी नावाची जी महिला होती, ह्या महिलेनं त्या हसीना नावाची मुलगी दत्तक घेतली आणि दत्तक घेऊन त्या चांदबीबीनं स्वतःची जेवढी प्रॉपर्टी होती ती सगळ्याला सगळी प्रॉपर्टी हसीनाच्या नावची केलेली आहे बांधवांनो.
अण्णाभाऊ साठेचे जे जवळचे मित्र होते, जवळच्या मित्रामध्ये नाव अमर शेखचे येत आहे, शाहीर अमर शेख. ह्यांनी सर्वात मोठं योगदान लाल बावट्यामध्ये देण्याचं काम केलेलं आहे बांधवांनो. ज्यावेळेस शेवटचा काळ चालू होता, या शेवटच्या काळामध्ये annabhausathe चक्कर येऊन घरामध्ये पडले आणि पडल्यानंतर सर्व लोक एकत्र आले. म्हणले, आता श्वास चालू आहे का? <clears throat> श्वास बंद, नाडी चालत नाही. मग तिरडीची तयारी सुरू झाली. कडबा आणला, गाडगे आणले, सगळं आणलं साहित्य, अंत्यविधीचं साहित्य आणलं. annabhausathe बाहेर आणून ठेवलं. तेवढ्यात अमर शेख आले आणि अमर शेखाने मग नंतर चेक केलं, अण्णा काय झाले तुम्हाला? अण्णा बोलायला तयार नाही, अण्णा नाहीतच असं सगळ्यांना वाटायला लागलं. अंत्यविधीची तयारी. अमर शेखनं आल्यानंतर नाडी परीक्षण केलं. नाडी परीक्षण केल्यानंतर लक्षात आलं की नाडी चालू आहे. त्याच्यानंतर annabhausathe दवाखान्यात नेण्यात आलं. त्याच्यानंतर 8 वर्ष annabhausathe जगले. इमॅजिन करा, अमर शेख जर त्या ठिकाणी जर वेळीच आले नसते तर annabhausathe 8 वर्ष अगोदर आपल्यातून निघून गेले असते. annabhausathe साहित्यामध्ये जेवढे कॅरेक्टर आहेत ते काय मागाचे कॅरेक्टर नाही. माकडीचा माळ बघा, माकडीच्या माळमध्ये कैकाडी आहेत, अस्वली mang आहेत, वडर आहेत, पारधी आहेत, जेवढे भटके आहेत त्या सगळ्या भटक्या लोकांना न्याय देण्याचं काम माकडीच्या माळामध्ये केलेलं आहे. त्यांनी सत्तू भोसले नावाचा नायक सुद्धा कोरला. सत्तू भोसले, भोसले नाव तुम्हाला माहित आहे, maratha बांधवामध्ये नाव आहे. आणि हा सत्तू भोसलेला हिरो करण्याचं काम, हिरो म्हणजे ओरिजिनल कॅरेक्टर होतं ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये. आणि सत्तू भोसलेचं नाव कशासाठी होतं? ज्यावेळेस महिलावरती अन्याय अत्याचार होत होता, ज्यावेळेस कुणी हुंड्यासाठी त्यांना त्रास देत होता, लोक सर्व महिला आणि बहिणी कोणाची आठवण करत होत्या? सत्तू भोसल्या. सत्तू भोसले आल्यानंतर कसलाही मुरदाड नवरा, कसलेही सासू सासरे सरळ होत होते आणि त्या बहिणीचा संसार सुरळीत चालत होता. त्याची चित्रपट मोठी कथा निर्माण करण्याचं काम annabhausathe केलेलं आहे. ज्यावेळेस फकीराची कथा कशी निर्माण झाली, annabhausathe ज्या वेळेला जन्म झाला, जन्म झाल्यानंतर दुष्काळ पडलेला होता. दुष्काळ पडल्यामुळे माणसाला अन्नच नाही, पोटात अन्न नाही. annabhausathe जन्म झाला, परंतु आईला दूधच नाही ना. आईला दूध नाही तर लेकराला काय देणार आपण? मग मोठा पेच प्रसंग निर्माण झाल्यानंतर annabhausathe जो नितीन कांबळे सरांनी सांगितलं बेडसगावचा खजिना लुटलेला, ह्या बेडसगावच्या खजिन्यातल्या 2 वंजळी सुरती नाणे वालूबाईच्या पदरामध्ये टाकले आणि त्या पैशातून पहिली दुधाची गुटी annabhausathe पिले आणि त्याच्या उपकाराची जाणीव म्हणून फकीरा रेखाटला आणि तो फकीरा डॉक्टर बाबासाहेब ambedkar यांच्या झुंजार लेखणीला अर्पण केला.
झुंजार म्हणजे काय? लढवया. गोपीनाथ मुंडे साहेबाच्या काळामध्ये शेजारच्या बीड जिल्ह्यामध्ये पेपर होता, त्या पेपरचं नाव होतं झुंजार नेता. आता आहे का नाही माहित नाही. म्हणजे झुंजार म्हणजे लढणारा. तो फकीरा, फकीरा सुद्धा जातीचं काम करत नव्हता. त्याच्या मित्राचं नाव रामोशी लोक, त्याचे मित्र रामोशी मित्र, कैकाडी मित्र, maratha सत्तू भोसले त्यांचा मित्र. हे सगळं 18 पगड जाती ज्या पद्धतीनं shivajimaharajनी सोबत घेतल्या होत्या, त्या पद्धतीने 18 पगड जातीतल्या लोकांना सोबत घेऊन इंग्रजाच्या विरोधामध्ये बंड करणारा नायक फकीरा annabhausathe रेखाटला, जातीचा नाही. म्हणजे जातीसाठी उरणटीर बनवून घ्यायची काही गरज नाही, कारण आमच्या महापुरुषाने एका जातीसाठी कामच केलं नाही ना. तो फकीरा ज्यावेळेस लुटीचा माल आणायचा, maratha बांधवांना obc लोकांना खायला भेटायचं, ते उपासमार होत नव्हती. मारवाडा आणि मांगवाडा उपासमारीमुळे मरत होता. त्यावेळेला फकीरा लुटीचा माल मारवाड्यात आणि मांगवाड्यामध्ये समान पद्धतीने वाटप करायचा. त्याला सामाजिक न्याय म्हणतात. मी जर असलो असतो तर मी म्हणलं असतं, अरे chikalthanaच्या मांगवाड्यात 10 पोती आहेत का? के के साहेब काय करा, 10 पोती आहेत ना, 6 पोती आपल्याकडे टाका मांगवाड्यात, मारवाड्यात 4 टाका, काय आपल्या लोकांना द्या जरा. म्हणजे माझी नियत ही आहे, जातीची भावना. पण फकीरानं तसं केलं नाही. आणि फकीराचा वसा आणि वारसा कोणासोबत जोडलेला होता? shivajimaharajसोबत. ज्यावेळेस सगळ्यात शेवटी फकीराला अटक केली जाते, अटक केल्यानंतर तो ब्रिटिश अधिकाऱ्याकडे मागणी करतो, ब्रिटिश मायबाप सरकार, तुमच्याकडे जी तलवार तुम्ही जप्त केली ना माझ्या घरातून, ती तलवार मला द्या तुम्ही. ब्रिटिश अधिकारी, अरे जप्त केलेलं गुन्हेगाराचं सामान कुठे काय परत देत असतात का? काही पण बोलायला लागलास तू, आम्ही काही परत देणार नाहीत. नाही, बाकीचं देऊ नका तुम्ही, फक्त तेवढी एक तलवार आहे का तलवार, ती तलवार फक्त आम्हाला द्या. तलवार द्या म्हणल्यानंतर ब्रिटिश अधिकारी विचारतो, अरे बाबा त्या तलवारीत आहे तरी काय एवढं विशेष? त्यावेळेस annabhausathe फकीरानं दिलेलं उत्तर ते आम्हाला आमची नाळ shivajimaharajसोबत जोडणार आहे. फकीरा म्हणतो, मायबाप सरकार, ही तलवार साधी सुधी नाही, ही तलवार माझ्या पूर्वजांना आमच्या अस्मितेची लढाई लढण्यासाठी छत्रपती shivajimaharajनी दिलेली तलवार आहे. shivajimaharajनी फक्त त्याला तलवारच दिली नाही, ज्या काळामध्ये मनुस्मृती लागू होती, ज्यावेळेस आम्हाला शस्त्रबंदी होती, त्या शस्त्रबंदी असताना shivajimaharajनी हातात तलवार दिली. एवढंच नाही तर पुणे जिल्ह्यामध्ये जा, पुणे जिल्ह्यामध्ये आजही पुरंदर नावाचा किल्ला सुद्धा आहे, पुरंदर नावाचा तालुका सुद्धा आहे. त्या ठिकाणी पुरंदर किल्ल्याचा किल्लेदार लहू साळवेला बनवण्याचं काम shivajimaharajनी केलेलं आहे. तुम्ही म्हणता lahuji साळवेचा काळ तर महात्मा फुले सोबतचा, मग shivajimaharajसोबत कोणते lahuji Salve म्हणा लागलात? बरोबर आहे तुमचं. महात्मा फुलेला खांद्याला खांदा लावून मदत करणारे lahuji Salve जे तुम्हाला माहित आहेत, पण आम्ही जे संशोधन केलंय त्याच्यातून समोर आलोय, आजच्या lahuji साळवेचे वडील राघोजी साळवे, जे खडकीला बलिदान दिलं त्यांचं, शहीद झाले खडकीच्या लढाईत. राघोजी साळवेचे वडील lahuji साळवे, ज्यांना पुरंदरची किल्लेदारी दिली होती आणि वतनदारी दिली होती, ते lahuji साळवे. आणि त्या lahuji साळवेला त्यांनी जे लढाईमध्ये पराक्रम केला, ह्या पराक्रमाबद्दल त्यांना राऊत नावाची पदवी देण्यात आली. तेव्हापासून मातंगामध्ये राऊत नाव आलेलं आहे बांधवांना. एवढंच नाही तर महात्मा फुलेच्या कालखंडामध्ये सुद्धा सावित्रीबाई फुले, शेख फातिमा बीबी, पहिली मुस्लिम शिक्षिका, पहिली शिक्षिका, ह्या दोघींना संरक्षण देण्याचं काम lahuji साळवेनं केलं. हे करत असताना ते नाही म्हणले, अरे माळ्याची सावित्रीबाई फुले आहेत, मांगाची असली असती तर मी गेलो असतो मदतीला, अरे ती मुस्लिम समाजातली लेडीज आहे, तिच्या मदतीला कशाला, हा विचार नाही आला. आणि महात्मा फुलेच्या शाळेमध्ये लेकरं पाठवत असताना एका हातामध्ये महाराचं लेकरू, दुसऱ्या हातामध्ये मांगाचं लेकरू घेऊन माळी असणाऱ्या सावित्रीबाई फुलेच्या शाळेत पाठवलं, मुस्लिम असणाऱ्या शेख फातिमा बीवीच्या शाळेमध्ये पाठवलं. आणि जे विरोध करत होते शिक्षणासाठी, चिखलफेक करत होते, त्यावेळेला lahuji साळवेनं फरची कुऱ्हाड काढली आणि फरची कुऱ्हाड करून लहू गर्जना केली, हे हरामखोर पेशव्यांनो, सावित्रीच्या केसाला जरी धक्का लागला तर ह्या शनिवार वाड्या सगट जाळून टाकीन. ही धमकी दिल्यावर बहुजनाच्या नशिबात शिक्षण आलेलं आहे. एवढं सोपं नाही. जगेल तर देशासाठी, मरेल तर देशासाठी, हे तर आहेच, परंतु शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये लहुजीचं जे योगदान आहे, हे योगदान आम्ही सांगितलं पाहिजे. लहुजीची जी पुतणी होती मुक्ता साळवे, मुक्ता साळवेनं मांगा महाराच्या दुःखाविषयी निबंध लिहिला आणि त्या ठिकाणी निबंध पहिल्या नंबरला आला. त्या निबंधामध्ये ती प्रश्न निर्माण करते की आम्ही धर्म नसलेली माणसं आहेत, आम्हाला मंदिरात प्रवेश नाही, आम्हाला धर्मग्रंथ वाचता येत नाही, आमच्यावर अन्याय होतो, खूप सारे वर्णन केलंय. त्यावेळेला ब्रिटिश अधिकारी म्हणला, हे घे चॉकलेट. ती म्हणती, मला चॉकलेट नसतो, मला चॉकलेट नकोय सर, मला चॉकलेट नकोय, मला लायब्ररी पाहिजे, मला पुस्तकं पाहिजेत. आज आमच्या मुलांची मानसिकता, आज घरामध्ये आटा असो की नसो, मोबाईलमध्ये डेटा पाहिजे, बरोबर? आटा असो की नसो, डेटा पाहिजे. मला वाटतंय आम्ही आमचे प्राधान्यक्रम बदलले पाहिजे. पोटामध्ये अर्धी भाकर असली तरी चालेल, अंगावरती चांगले कपडे असले पाहिजे आणि उपाशी पोटी असला तरी आपल्या घरामध्ये पुस्तकाचं कपाट असलं पाहिजे. पिठाचा डब्बा नसला तरी चालेल बांधवांनो, ते महत्वाचं आहे. हे आम्ही शिकलं पाहिजे. शाहू महाराजांनी सुद्धा आम्हाला मोठ्या पद्धतीने मदत करण्याचं काम केलंय. एवढंच नाही तर आम्हाला स्वातंत्र्य ओळख दिली. मिंचे नावाचं गाव आहे, या गावाला मी भेट दिली कोल्हापूरमधल्या. मिंचे गावामध्ये गेल्यानंतर बलदंड मोठे मोठे मातंग समाजाचे लोक समोर आले. मातंग समाज खूप मोठा समाज, ज्याने भीमा कोरेगावमध्ये 28,000 पेशवे आपले 500 गुणे 28,000 हजार होते ते 56. म्हणून पण मांगाचं लेकरू, कुठलंही OBCचं पोरग, मराठ्याचं पोरग, मुसलमानाचं पोरग, ज्यावेळेस भांडणं लागतात, भांडणं लागल्यानंतर धमकी देते, ए माझ्या नादाला लागू नको, तुझ्यासारखे मी 56 बघितले, 56. आम्ही त्याच्या अवलाद आहे तो ज्यांनी 28,000 पेशवे एका तलवारच्या टोकावर 56 56 कापलेत. म्हणून तो गौरवशाली इतिहास असल्यामुळं शाहू महाराज ज्यावेळेस मिंचे गावामध्ये गेले कोल्हापूर संस्थानामध्ये, मोठे मोठे mang पण असे वाकलेले. मग ते शाहू महाराजांनी चौकशी केली, तुम्ही कोण, हे तुम्ही कोण? ते म्हणले आम्ही मायबाप सरकार, आम्ही mang. अरे पण तुमचं नाव गाव काय असेल ना? मग सांगायला लागले कचरू mang, दगडू mang, धोंडू mang. म्हणजे नाव सांगायची त्यांना लाज वाटायला लागली आणि दबलेल्या आवाजात. त्यावेळेला ते म्हणले काय हरकत नाही, बसा. आजपासून माझं जे नाव आहे घाडगे, हे घाडगे आडनाव मी मातंगांना देतोय. मला अभिमान या गोष्टीचा आहे की आमच्या संघटनेचा त्या ठिकाणचा कोल्हापूरचा जिल्हा अध्यक्ष अजय घाडगे मिंचे गावातला आहे आणि त्याचं आडनाव अजय घाडगे आहे. घाडगे एवढंच नाही, तुम्ही त्या भागामध्ये गेल्यानंतर भोसले आडनाव मांगामध्ये दिसतंय, आडनाव मांगामध्ये दिसतंय, पाटील आडनाव मांगामध्ये दिसतंय, विखे आडनाव मांगामध्ये दिसतंय. जेवढे प्रस्थापित मोठे मोठे नाव आहेत ते सगळे नाव मातंग समाजातल्या लोकांना आणि ते लोक स्वाभिमानाने जगतात. ही स्वाभिमानी ओळख शाहू महाराजांनी आम्हाला दिली, याचा विसर पण आम्हाला पडता कामा नये. ज्या काळामध्ये आमचा स्पर्श चालत नव्हता त्या काळामध्ये गंगाराम कांबळेला हॉटेल टाकून दिलं आणि सगळ्या सरदारासोबत त्या ठिकाणी ते बैठक मारत होते आणि म्हणत होते चहा दे. गंगाराम कांबळे परेशान व्हायचा, अरे बाबा ठीक आहे महाराज पितील चहा, पण आता का बाकीचे चहा कोणाला द्यायचे? तर महाराज म्हणायचे मला चहा दे, बाकीच्यांना पण चहा दे. आता महाराजच जर समजा राजाच आपला चहा पित असेल तर सरदार म्हणणार आहेत का ऑब्जेक्शन मिलॉर्ड, ते मांगाचा असल्यामुळे मी त्याच्या हातचा चहा पिणार नाही, राजा तुम्ही पिलं तरी चालेल, म्हणतील का? नाही, गपचिप प्यावा लागलं. असा कृती कार्यक्रम ठेवून आम्हाला स्वतःची ओळख देण्याचं काम शाहू महाराजांनी केलं. जे चोऱ्या करणारे लोक होते त्यांना पकडून आणलं आणि त्यांना सांगितलं आता तुम्हाला शिक्षा देणार आहे मी. कोणती शिक्षा दिली माहिती आहे? चोऱ्या करणाऱ्या चोरांना एक शिक्षा दिली. काय दिली? ही काय चावी. ते म्हणले ही तिजोरी आणि ह्या तिजोरीच्या चाव्या आजपासून सांभाळायचं, नीट सांभाळायचं, एकही वस्तू इकडे तिकडे गेली नाही पाहिजे. ह्या चाव्या घ्या आणि तिजोरीचं संरक्षण करा. चोऱ्या करणाऱ्या चोरांच्या हातामध्ये तिजोऱ्या देणारा राजा आतापर्यंत बघितलाय का तुम्ही? नाही बघितला. ते शाहू महाराजांना दिलं. मला चोराच्या हातात तिजोरीच्या चाव्या दिल्या आणि ते म्हणलं अरे बाबा सांभाळ बरं जरासं हे. ते शरमून मरण का नाही जाग्यावर? शरमूनच मरण ना का चोरी करण तिथं? नाही करणार. जे लोक घरं फोडत होते, दगड फोडत होते, त्या लोकांचा वापर करून राधानगरी नावाचं धरण बनवलेलं आहे. आणि जे अण्णाभाऊ साठेबद्दल सांगितलंय, अण्णाभाऊ साठेचं साहित्य बहिष्कृत भारत नावाचं जे पाक्षिक आहे बाबासाहेबाचं, ह्या पाक्षिकामध्ये छापून आलेलं आहे. पहिल्या दलित साहित्य संमेलनामध्ये जे भाषण केलं होतं अण्णाभाऊ साठेनं, हे भाषण सुद्धा बहिष्कृत भारतमध्ये छापून आलेलं आहे. ह्याचे दस्तऐवज आमच्याकडे आहेत. एवढंच नाही तर बाबासाहेबाची आणि अण्णाभाऊ साठेची भेट झाल्याचे सुद्धा बरेच रेफरन्स आमच्या समोर आलेले आहेत बांधवांनो. आणि हे गुरु शिष्याची नाव आम्ही जोडी समजतो, कारण जग बदल घालून घाव सांगून गेले मज भीमराव, हा संदेश अण्णाभाऊ साठेनं आम्हाला तुम्हाला दिला. छोटे छोटे जर उदाहरण आम्ही पाहायला गेलो तर आमच्या ते लक्षात येतं. बाबासाहेब म्हणतात, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल. आणि दलित साहित्य संमेलनामध्ये अण्णाभाऊ साठे काय म्हणतात बघा, त्याला जोडूनच वाक्य आहे. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल. बाबासाहेब म्हणतात, अण्णाभाऊ साठे म्हणतात, हे मानवा, हे माणसा, तू गुलाम नाहीस. बाबासाहेब म्हणतात गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या. अण्णाभाऊ साठे म्हणतात, हे मानवा, गुलाम नाहीस, जाणीव करून द्या, करून द्यायला. हे मानवा, गुलाम नाहीस, ह्या वास्तव जगाचा निर्माता आहेस. साखळदंडाशिवाय आणि गुलामीशिवाय तुझ्याकडे गमावण्यासारखं काही नाही, तू लढलं पाहिजेस. मी गुरु शिष्याचं नातं सांगायला लागले. बाबासाहेब म्हणतात शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. अण्णाभाऊ साठे म्हणतात दगडावर दगड रचला, विटेवर वीट रचली तर एक मजबूत भिंत तयार होते. आम्ही जिवंत हाडामासाचे माणसं आहोत, आम्ही एकत्र आल्यानंतर परिवर्तन हे होणारच आहे. विटेवर वीट रचल्यानं कधी मजबूत भिंत तयार होत नाही. एक वीट ठेवल्यावर त्याच्यावर सिमेंट टाकावं लागतं, दुसरी वीट ठेवावं लागते, त्याच्यानंतर मजबूत भिंत तयार होते. मग माणसाला माणूस म्हणून जोडायचं असेल तर दोन्ही माणसाच्या मध्ये सिमेंट टाकणार का, फेविक्विक टाकणार का शोले चित्रपटाच्या ऍडव्हर्टाईज सारखं, हे फेविकॉल का जोड कभी नाही तुटेगा, असं नाही जमणार ना तसं. तर मग माणसाला माणूस म्हणून जोडायचं असेल, हे सर्व जे महापुरुष आहेत स्टेजवरचे ज्यांचे फोटो लावलेत, ह्या सर्व महापुरुषांचा समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्यायावर आधारित समाज आणि राष्ट्राला आणि माणूस आणि माणसाला जोडणारा जो विचार आहे तो विचार आम्हाला स्वीकारावा लागेल. हा विचार जर स्वीकारला तर विचारातूनच परिवर्तन होऊ शकतं. कुठल्याही प्रकारच्या परिवर्तनाचं मूळ हे विचार परिवर्तन असेल. तुम्हाला शैक्षणिक परिवर्तन करायचंय, विचार परिवर्तन गरजेचं आहे. सामाजिक परिवर्तन करायचंय, विचार परिवर्तन महत्वाचं आहे. तुम्हाला कुठल्या सांस्कृतिक परिवर्तन करायचंय, विचार परिवर्तन करायचं आहे. परिवर्तनाचं मूळ विचार परिवर्तन आहे. विचार आकार पडण्याची वाढीची गरज नाही बाबांनो. हा महापुरुष आम्हाला दिला आहे, विचार आम्हाला स्वीकारून गाव पातळीवर जे ते निर्माण झाले. आज अबकड्याच्या मुद्द्यावरून मार mang म्हणजे आणि आज बांधव पूर्वीचे mang आणि आजचे matang बांधव, बरोबर, गोपले साहेबाच्या आशीर्वादानं, बरोबर. तर ह्यांच्यामध्ये सुद्धा तेढ निर्माण झालेला आहे. हे तेढ कमी करण्याची जबाबदारी आमची आहे. आज ज्यांचा बांधाला बांध होता, घराला स्वतःची पाठभीत आहे, ज्या मित्रांनी एका ताटामध्ये जेवण केलेत, एका विहिरीमध्ये पवलेत, ह्या obc आणि maratha बांधवामध्ये सुद्धा जातीय तेढ मोठ्या पद्धतीने निर्माण झालेलं आहे. हे तेढ दूर करायचं असेल तर तुम्हाला हातामध्ये चाकू सुरी घेण्याची गरज नाही बांधवांनो. ह्यासाठी ह्या महापुरुषांचा विचार घेणं गरजेचं आहे आणि त्यामध्येच आपल्या गावाचं हित आहे. त्यावेळेसच हा गावचा गावगाडा व्यवस्थित चालू शकतो. म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये तुम्ही ह्या सर्व महापुरुषांचा विचार घेऊन पुढे चालाल ही अपेक्षा या ठिकाणी बाळगतो आणि जाता जाता एक उदाहरण देतो आणि या ठिकाणी थांबतो. आम्ही काम का करायचंय ह्याचं उत्तर तुम्हाला मिळालं पाहिजे ना. मी तर गरीब आहे, मी बारीक आहे, मी कमजोर आहे, मी खुरपायला जाते, मी कापसाला जाते, मी सालगडी आहे, मग मी का म्हणून करायचं? एकदा जंगलाला आग लागते आणि जंगलाला आग लागल्यानंतर मोठ्या पद्धतीनं आग पसरायला लागते, वणवा लागतो. हत्ती पळून जातात, सिंह पळून जातात, जिराफ पळून जातात, गेंडे पळून जातात, उंदरं पळून जातात, जीव वाचवण्यासाठी जंगलाच्या बाहेर पळतात. मग हत्ती सुद्धा पळत पळत असतो, पळत पळत एका ठिकाणी थांबतो आणि थांबल्यानंतर बाजूला बघतो, तर बाजूला पाहतो तर काय एक चिमणी असते. ही छोटीशी चिवताई छोट्याशा इवलूशा चोचीमध्ये पाणी घेते, इवलूशा पंखात पाणी घेते आणि त्या आगीवर टाकण्याचा प्रयत्न करते. हत्ती हसतो, म्हणतो, अगं इडी झाली का खुळी झाली? तुझी भावकी गेली, माझी भावकी गेली, सगळे गेले, जंगल रिकामा झालंय, जळून खाक होशील. इवलुशा चोचीतल्या इवलुशा पाण्यानं तुझी ही आग विझणार नाही. तू काय करतेस? ती म्हणजे हत्ती दादा मी जंगल विझवण्याचा प्रयत्न आहे. अगं तो जळून खाक होशील, यातून तुला साध्य काय करायचंय? चल उठ, बस माझ्या पाठीवर आणि चल आपण सुरक्षित ठिकाणी जाऊया. हत्तीनं दिलेलं उत्तर बहुजन समाजातल्या लोकांनी काळजीपूर्वक ऐकलं पाहिजे. हत्ती उत्तर त्या हत्तीला उत्तर देते चिमणी, हत्ती दादा, हत्ती दादा, तुझं बरोबर आहे, ह्या जंगलाला आग लागलेली मोठी आहे, इवलुशा चोचीतल्या इवलुशा पाण्यातला एवढी मोठी आग विझणार नाही, कदाचित मी जळून खाक होईन, परंतु ज्या ज्या वेळेस या जंगलाचा इतिहास लिहिला जाईल त्या त्यावेळेस माझं नाव आग लावणाऱ्यामध्ये नाही, आग विझवणाऱ्यामध्ये असेल. तो इतिहास निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या गावातील बहुजन समाजातल्या लोकांनी महापुरुषांच्या विचारधारा घेतली पाहिजे. या देशाला लागणारी जातीवादाची तेढ असेल, भ्रष्टाचाराची आग असेल, जातीवादाची आग असेल किंवा एकमेकांच्या द्वेषाची जी आग आहे, ही सगळी आग विझवण्याची जबाबदारी आमच्या सर्वांची आहे. ही जबाबदारी तुम्ही जबाबदारीनं पार पाडाल ह्या अपेक्षेसह या ठिकाणी थांबण्यापूर्वी आयोजकांचे, आयोजन नियोजन करणाऱ्या सर्व मंडळीचे, स्टेजवरील माझे सर्व सहकारी मार्गदर्शक यांचे सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. जय lahuji, जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय.